Ratnakar Ausekar YouTube चॅनलचे संपादक Ratnakar Ausekar, व्यंगचित्रकार आणि आवाजाचा बादशहा यांचा व्यंगचित्र साप्ताहिक चित्ररसिक दिवाळी अंक लवकरच प्रकाशित होत आहे. जाहिरात देण्यासाठी संपर्क करा. Ratnakar Ausekar यांचा mobile number nine eight nine zero three nine eight seven eight eight या नंबरवर संपर्क करून आपली जाहिरात या दिवाळी अंकात प्रकाशित करण्यासाठी द्या. नमस्कार मित्रांनो, झालं एक दोन दिवसात दिवाळी चालू होतीये. Ratnakar Ausekar YouTube चॅनलच्या आमच्या पन्नास लाख व्ह्युअर्स एक वर्षात आम्ही जोडलेले आहेत. किती? पन्नास लाख. आणि पन्नास हजार सबस्क्रायबरचा पल्ला आपण आता गाठत आहोत. त्यामुळे ही दिवाळी जरा एक वेगळी आणि खास आहे मित्रांनो. आणि Ratnakar Ausekar YouTube channel हे गाजलं वाजलं, चर्चा झाली, परिवर्तन झालं असं लोक म्हणतात. पण आमचं चॅनल काय असं कुणाचं परिवर्तन करणार आहे एवढं? पण लोक सांगितले की तुमचा ज्यात तर खारीचा वाटा आहे. काय करण्यात? धीरज देशमुखांचा पराभव. माजी आमदार धीरज देशमुख, विलासराव देशमुखांचे सुपुत्र. मित्रांनो, मी खास ज्यांना राजकारणात रुची आहे त्यांच्यासाठी हा स्पेशल आजचा व्हिडिओ करत आहे की यांना हे महाराष्ट्राच्या राजकारणात आपण रोज बोलतो, पण मला विशेष करून आवर्जून बोलायचंय देशमुख परिवार, लातूर, विकास, विलासरावजींचं योगदान, लातूर घडवण्यामध्ये जर कोणाचा सिंहाचा वाटा असेल तर तो विलासराव देशमुख साहेबांनी हे लातूर घडवलेले. लातूर पॅटर्नचे जनकच कोण असतील तर विलासरावजी देशमुख साहेब आहेत. ते ज्यांच्या संकल्पनेतून हा लातूरच्या विकासाचा आराखडा तयार झालाय मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी विलासरावजींना म्हणजे मला जसं समजायला लागलं तसं एकोणीसशे पंच्याऐंशी, मित्रांनो समजून घ्या, एकोणीसशे पंच्याऐंशीचे ते आणि पुढे दोन हजार म्हणजे ते पंधरा वर्ष आणि आताचे पंचवीस वर्ष, चाळीस वर्षाचं हे राजकारण देशमुख परिवाराचं मी माझ्या ह्या आखो देखा हालानं बघतोय. त्यांच्या प्रगतीचा ग्रोथ मी बघतोय की विलासराव देशमुख यांनी पहिली निवडणूक शेत विकून केलेली आहे. आज अमित देशमुख हेलिकॉप्टर लातूरला येतोय. ही जी त्यांची झालेली वाटचाल आहे, आज करोडो रुपयाची संपत्ती, हे ऐश्वर, याचे जनक जर कोण असतील तर ते आदरणीय विलासराव देशमुख साहेब मित्रांनो. आणि मी सहज एकदा विलासरावांच्या समोर त्यांचा आवाज काढला, त्यावेळेसपासून विलासरावजी मला नेहमी विचारायचे, काय औसेकर, माझ्या आवाजानं तुम्हाला किती रुपये दिले, तुमचं कसं चाललंय, कुठे पैसे बुडवले का तुमचे? एके दिवशी सतेज पाटलांकडे मी गेलो होतो कोल्हापूरला आणि विलासराव अवजड मंत्री होते केंद्रामध्ये आणि तिथल्या महानगरपालिकाच्या निवडणुका होत्या, तर मला तिथलं काम पाहिजे होतं काँग्रेसचं, तर विलासरावजींनी फोन केला सतेज पाटलांना, ते असा असा आमचा हा लातूरचा कलाकार येतोय, त्याची मदत घ्या. मित्रांनो, आता हे असे नेते आजकाल राहिले नाहीत हो. अमित देशमुखांनी जर थोडासा स्वभावामध्ये बदल केला, अमित देशमुख जर माणसात आले, अमित देशमुख जर सामान्यात मिसळले, तर अमित देशमुखासारखा ग्रेट माणूस कोणी नाही मित्र. खरंच सांगतो मी तुम्हाला. एक त्याच्या जर दृष्टी आहे, हा व्यापारी नक्की आहे. अमित देशमुख हे व्यापारी आहेत. अमित देशमुख एक चांगले कंपन्या चालवू शकतात, एक चांगले उद्योजक होऊ शकतात. ते जर राजकारणी नसेल तर ते आज ते टाटा अंबानीच्या जवळ जाऊन बसले असते. एवढे चांगले उद्योग, एक चांगले व्यवसाय करणारे, एक दृष्टी असलेले आणि आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करणारा हा नेता, त्याचं नाव आहे माजी मंत्री आणि आमदार अमित भैया देशमुख. तुम्ही म्हणताल आज औसेकर अमित भैयाचं कौतुक का करतोय? मित्रांनो, मी जिथं कौतुक करायचे नक्कीच कौतुक करतो, जिथं त्यांच्यावर टीका करायची त्यावेळेस मी किंचितही मागे सरकत नाही आहे. कारण आम्हाला राजकारणात कोणता स्वारस्य नाही. मला पंचवीस तीस वर्षापूर्वी विलासराव देशमुख नगरसेवक करायला तयार झाले, ते मी आज ओपन करतोय तुमच्यासमोर.
तर मी सांगितलं, सर मला असं पक्षात अडकू नका, मला फक्त एवढंच म्हणाले की तुम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करा. मी म्हणलं मी एक कलाकार माणूस आहे सर, मला पक्षात अडकू नका. मित्रांनो, मी याच दिलीपराव देशमुख साहेबांच्या शाळेमध्ये बाबळगावला एक मास्तर व्हायला गेलो होतो, इंटरव्ह्यू द्यायला गेलो होतो चित्रकला शिक्षक म्हणून. दिलीपरावांनी कानात मला सांगितलं की औसेकर, तुमच्यात एवढे गट्स आहेत, तुम्ही ह्या शिक्षकाच्या चाकुरीमध्ये अडकून बसू नका. मित्रांनो, आज मी सगळं मनातलं बोलतोय तुम्हाला, आणि आज मी पुन्हा ते सांगतोय की ह्या लोकांनी मला प्रोत्साहित केलेलं आहे की तुम्ही एक चांगले कलाकार आहात. तुम्ही म्हणजे दिलीपरावजींचा आमच्या घडणघडणीमध्ये फार मोठा अधिकार आहे, फार मोठं काम आहे त्यांचं. मित्रांनो, मी थोडं आज का बोल मनातून बोलतोय हे तुम्हाला की तुम्हाला लातूरचं राजकारण समजावं. शिवराज पाटील आणि विलासराव देशमुख हे अत्यंत जीवलग. विलासरावजींना तिकीट द्या म्हणून जर आग्रह धरला कोणी असेल तर शिवराज पाटलांनी धरला. विलासरावजींना मंत्री करा म्हणून आग्रह कोणी धरला असेल तर शिवराज पाटलांनी धरला. विलासराव देशमुखांना मुख्यमंत्री करा म्हणून आग्रह कोणी धरला असेल तर शिवराज पाटलांनी धरला. आणि आता त्या पाटील परिवारामध्ये आलेलं वितुष्ट राजकीय दुश्मनी, म्हणजे याला दुश्मनी नाही म्हणतायत पण याला एक राजकीय विरोधक जर आज कोण आहे तर शिवराज पाटलाचा परिवारच आहे. त्यांच्या सुनबाई अर्चनाताई पाटील चाकूरकर, परवाच त्यांचा पराभव झाला अमित देशमुखांनी अवघ्या पाच सहा हजार आणि सात हजारांनी पराभव केला मित्रांनो. त्या पराभव नाही म्हणता येणार, खरं तर हा अमित देशमुखांचा पराभव आहे असं आमच्या सारख्या जुन्या जाणत्या माणसाला वाटतं. की आज लाखाची लीड घेणारा माणूस, एकीकडे धनंजय मुंडे एक लाख साठ हजार मतांनी निवडून येतात आणि इकडे अमित देशमुख फक्त पाच हजार पाच हजार मतांनी निवडून येतात. म्हणजे किती फरक आहे हा लोकप्रियतेमध्ये, किती फरक आहे ह्या कामामध्ये. अनेक आमदार लाख लाख मतांनी निवडून आलेले आहेत आणि अमित देशमुख ज्यांनी साखर कारखान्याचं जाळं विणलं या लातूर जिल्ह्याच्या आसपास, आज नऊ ते दहा साखर कारखाने त्यांच्या ताब्यात आहेत. फक्त त्यांनी कारखाने उभं करणे, शेतकऱ्यांचा ऊस घेणे, त्यांना बिल पैसे देणे, त्यांना समृद्ध करणे आणि आपले आपला व्यवसाय वाढवणे आणि त्याच्यातून पैसा कमवणे, हा उद्योग ह्या देशमुख परिवाराने केलेला आहे मित्रांनो. आणि उद्योग करणे याच्यात कोणतीही चूक नाही आहे, कोणीही करू शकतो, त्याला काही फरक पडत नाही. हा त्यांचं स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. पण मित्रांनो, आज ज्या विषयावर मला यायचंय तो विषय कुठेतरी दूर जातो म्हणून पुन्हा माझ्या विषयावर येतो की आमदार धीरज देशमुखांचा पराभव का झाला.
आमदार धीरज देशमुख साहेब, मी थोडं स्पष्टपणे बोलतोय, तुमचा पराभव भाजपनं नाही केला, तुमचा पराभव रमेश कराडनं नाही केला, तुमचा पराभव देवेंद्र फडणवीसांनी नाही केला, तुमचा पराभव एकनाथ शिंदेनं नाही केला, तुमचा पराभव अजित दादानं नाही केला, तर धीरज देशमुखांचा पराभव काँग्रेसच्या फुटलेल्या फुटीर कार्यकर्त्यांनी केला, असं माझं जाहीरपणे आव्हान आहे, माझं म्हणणं आहे. कारण एक दिवशी रमेश कराडांनी जाहीर कार्यक्रमामध्ये सांगितलेलं आहे की कसे कसे हे काँग्रेसचे बगल बच्चे, ज्या काँग्रेसला हे देशमुख परिवाराला मोठं केलं, अरे लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला, तुम्हाला गाड्यात बसवलं, तुम्हाला पदं दिली, तुम्हाला एवढ्या मोठ्या ठाण्यावर नेऊन ठेवलं आणि त्याच देशमुख परिवाराशी तुम्ही घात करता. रात्रीतून जाऊन रमेश कराडला भेटले आणि मॅनेज झाले. कदाचित राग येईल काँग्रेसच्या या कार्यकर्त्यांना ग्रामीणच्या, आला तर आला, पण एक मी थोडं स्पष्ट बोलणारा माणूस आहे मित्रांनो. धीरज देशमुखांचा पराभव जर कोणी केला असेल तर काँग्रेसने केला, असं माझं स्पष्ट मत आहे. कराड पैसेवाला, कराडने पैसे वाटले असतील, प्रत्येक आमदार पैसे वाटतो, प्रत्येक आमदार खर्च करतो, प्रत्येक आमदार टक्केवारी घेतो, प्रत्येक आमदार मोठा होतो. आणि परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. अति झालं तिथं माती होते. कारण लोकसभेला डॉक्टर खासदार काळगे निवडून आले, याचा अहंभाव अमित देशमुखामध्ये एवढा झाला की अमित देशमुखांचे बॅनर्स लागायला लागले की भावी मुख्यमंत्री म्हणून. मित्रांनो लक्षात घ्या, प्रत्येक आता आम्ही सुद्धा विलासरावजींना पंचवीस वर्षापासून म्हणत होतो की साहेब तुम्ही भावी मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री. औसेकर काय बोलतो सारखा भावी मुख्यमंत्री, अरे कधी करायचंय मुख्यमंत्री? एक दिवशी हसत मला विचारलं मला विलासरावजींनी, कधी करायचंय मला मुख्यमंत्री? म्हणलं साहेब तुम्ही एक दिवशी होणार. तसं आज सुद्धा मी तुम्हाला सांगतो की एक दिवस हे अमित देशमुखची स्टार एवढी चमकतील, हा अमित देशमुख सुद्धा वर्षावर राहिला जाईल, मग मुख्यमंत्री होऊ शकतो, तेवढे गट्स आहेत, पण काही स्वभावात बदल केले पाहिजेत. अमित देशमुखांनी जे काही तुम्हाला कार्यकर्ते निर्माण करायचे, जे काही तुम्हाला माणसं निर्माण करायचे, जे काही तुम्हाला जाळं निर्माण करायचे, जनमानसातला नेता बनायचा आहे. जसं हितेंद्र ठाकूर जनमानसातला नेता आहे, जसं विरारचे माझे आमदार हितेंद्र ठाकूर अत्यंत माझे त्यांच्या जवळचे संपत्ती मित्रांनो, आम्ही नेहमी त्यांच्या निवडणुकीला मी वसई विरारला असतो. लोकनेता काय म्हणतात तर हितेंद्र ठाकूरांकडे जाऊन पाहायचं मित्रांनो. लोकनेता काय म्हणतात, आमचे सतेज पाटील कोल्हापूरचे, बंटी पाटील माजी मंत्री, हे लोकनेते, म्हणजे लोकांची गर्दी आहे.
मित्रांनो, मग लातूर जिल्ह्यातल्या सर्व लोकांना, मतदारांना, नागरिकांना आता बाबळगावच्या गडीला जावं का वाटत नाही? अमित देशमुख सन्मानानं बोलत नाहीत. अमित देशमुख तिरक्या नजरेनं बघतात. अमित देशमुख धूर्त आहेत. अमित देशमुख आतल्या गाठीचे आहेत. जे लोक बोलतात ते मी बोलतोय मित्रांनो. आणि हे अमित देशमुखांना कळावं, धीरज देशमुखांना कळावं, वैशालीताई देशमुखांना कळावं, दिलीपराव देशमुखांना कळावं आणि सर्व देशमुख परिवाराला कळावं की आपला त्यांचा धीरज देशमुख का पडला, याच्या माग एकमेव कारण तुमचे फुटीर कार्यकर्ते ज्यांनी तुम्हाला पाडलेले. मित्रांनो, अहो ज्याला सायकल नव्हती त्याला मारुती कारमध्ये ह्या देशमुख परिवारानं बसवलेलं आहे. ज्याला सायकल नव्हती त्याला त्याच्या दारासमोर आता ट्रॅक्टर आलेला आहे. ज्याला सायकल नव्हती त्याला मर्सिडीज गाडी, स्कॉर्पिओ मध्ये फिरतायत आज कार्यकर्ते. आणि याच कार्यकर्त्यांनी धीरज देशमुखांचा घात केलेला आहे मित्रांनो, त्यांना पराभव केलेला आहे. कुठेतरी तर शाणं होण्याची गरज आहे, माणसं ओळखण्याची गरज आहे. धीरज देशमुख माझा जास्त त्यांचा जास्त जरी सलगी नसली, जास्त परी समोरासमोर आम्ही जर जास्त गप्पा मारतो, माझं जास्त बरंचसं माझं बोलणं अमित देशमुखांबरोबर होतं. जसं विलासरावजी तर सर्वात जास्त आणि दिलीपराव तर अजून जास्त. फक्त माझं एक कानामध्ये गोष्ट मला सांगायची, पण जी ओपन सांगतोय मी, की अमित देशमुख साहेब हात जोडून विनंती, तुमच्याकडे आमच्या खूप अपेक्षा आहेत, या लातूर शहराला खूप अपेक्षा आहेत, या लातूर जिल्ह्याला खूप अपेक्षा आहेत की तुमच्यात काहीतरी आहे पण काहीतरी कमी आहे. हे जुने कार्यकर्ते, ऐंशी ऐंशी वर्षाचे, सत्तर सत्तर वर्षाचे, नव्वद नव्वद वर्षाचे कार्यकर्ते बोलून दाखवतात. काय विलासरावची सर अमितला येत नाही, सरळ बोलून जातात. हे का बोलतात, कुठं चुकतंय? आता आता माणसात येत आहेत असं लोक म्हणतात की आता ते लोकांच्या घरी जात आहेत, छोट्या छोट्या काय कुठे ऍक्सिडेंट दिसला की लगेच गाडी देत आहेत, लगेच फोन करतायत, लगेच रील टाकतायत. हा <laughs> म्हणजे आता त्यांना कुठेतरी वाटायला लागलेलं आहे की आपलं काहीतरी थोडं चुकलेलं आहे. ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या माणसाला जवळ करायचं तर त्या माणसाला प्रत्यक्ष बोला, मध्ये चमचे आणि एजंट घालू नका. औसेकरांना बोलायचं तर मध्ये चमचे आणि एजंटची गरज काय? अरे ज्या औसेकरनी तुम्हाला चाळीस वर्ष विलासराव देशमुखांच्या आवाजाची सेवा केली, विलासराव देशमुखांचा आवाज पूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरात पर्यंत नेऊन पोहोचवला. साहेब विलासराव देशमुखांना आज सुद्धा मी आवाजाच्या रूपाने जिवंत ठेवलेलं आहे. मित्रांनो, त्या माणसाला जर तुम्हाला भेटायला चमचा घालावा लागत असेल, त्या माणसाला तुम्हाला भेटायला जर मध्यस्थी घालावं लागत असेल, तर हे लातूरचं दुर्दैव आहे, दुर्दैव आहे.
दुर्भाग्य आहे आमच्या पत्रकारांचं की तुमच्यासाठी आम्हाला मध्ये चमचे घालावे लागतात, कमिशन खाणारे घालावे लागतात, लाच खाणारे घालावे लागतात, टक्केवारी खाणारे घालावे लागतात. हे लाच मी आज थोडं तळमळीनं बोलतोय, कारण अशा टक्केवारीनं आमच्या सारख्या पत्रकारांना लुटलेलं आहे, हे स्पष्ट बोलतोय मी. आणि हेच मला अमित देशमुखांना कानात बोलायचंय, ते आज मला व्हिडिओच्या माध्यमातून बोलावं लागतं, कारण ते भेट देत नाहीत, मिस कॉलला उत्तर देत नाहीत, मेसेजला उत्तर देत नाहीत. तर हा स्वभाव बदला, तुमचं भविष्य बदलेल. अमित देशमुख साहेब, हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवा की रत्नाकर औसेकरचे काय शब्द होते. मी पुन्हा म्हणतोय आणि जबाबदारीने बोलतोय की तुमच्यात एवढे गट्स आहेत की तुम्ही या महाराष्ट्र राज्याचे एक दिवस मुख्यमंत्री होऊ शकता. तुमचं मुख्यमंत्री पद झालेलं आम्हाला बघायला मिळेल का नाही माहित नाही, पण तुम्ही एक नाही, आज नाही, दोन वर्षानं, पाच वर्षानं, दहा वर्षानं, पंधरा वर्षानं, पण एक दिवस असा येईल की तुमच्याशिवाय पर्याय राहणार नाही की अमित देशमुखांना केंद्राला मुख्यमंत्री करावंच लागेल, अशी पाळी येईल. तेवढे गट्स आहेत, पण थोडस बदला. धीरज देशमुखाची दोन तीन वेळा भेट झाली, पण ते सहज बोलून गेले, चांगलं बोलले मला, म्हणजे त्यांच्यात काही स्वभावात मला काही दिसलं नाही असं, म्हणजे कारण त्यांचा माझा जास्त हे वयाचा फरक आहे, त्यामुळं आम्ही काही जास्त त्यांना भेटायला ह्याच्यात भानगडीत पडत नाही. पण आमचा जास्त एक दोन चार वेळा संपर्क आला तो अमित देशमुखांशी आला, पण सगळ्या हजारो वेळा संपर्क आला तो विलासरावजी देशमुखांशी आला. मित्रांनो, हे मी जबाबदारीने का बोलतो, एके दिवशी मला विलासरावनी ही कहाणी सांगितली की आरजी पाटील सास्तुरकर आणि विलासरावजी देशमुख, विलासराव आमदार असताना एकदा ताज हॉटेलच्या समोरच्या त्या गेटवे ऑफ इंडियाच्या पायऱ्यावर बसली होती खारीबुरी खा. त्यावेळेस विलासरावजींनी आरजी पाटलांना विचारलं, आरजी, विलासरावजी आणि आरजी पाटील सास्तुरकर आमचे खास दोस्त, आणि विचारलं की आरजी, एक दिवस आपण ह्या ताजमध्ये कॉफी प्यावी का, एक दिवस आपण तिथं राहू शकू का? मित्रांनो बघा, नियतीचा खेळ कसा असतो आणि एक मनाची इच्छा कशी असते की रितेश देशमुखचं रिसेप्शन ताज हॉटेलला झालं. एक दिवस विलासराव महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्या ताज हॉटेलमध्ये महिन्याला एकदा कार्यक्रमाला झाले. बघा की ज्या आमदारानं पायऱ्यावर बसून गेटवे ऑफ इंडियाच्या स्वप्न पाहिलं होतं की एक दिवस मी मुख्यमंत्री होईल का, किंवा एक दिवस मी या ताजमध्ये कॉफी पिल का, तिथं विलासरावजी रोज ताजमध्ये जेवायला चालले. हा नीतीचा खेळ आहे. मित्रांनो, सहकार मंत्री दिलीपराव देशमुखांचं मी आज देशमुख परिवारावरच बोलतोय, कारण देशमुख परिवाराला जो एक समज आमच्याबद्दल गैरसमज आहे की औसेकर विरोधात बोलतात, टीका करतात, पण औसेकर तुमचं कौतुक सुद्धा करतोय.
हे जे तुमचे ग्रामीण भागातले सरपंच, जिल्हा परिषदचे कार्यकर्ते, नगरसेवक, ही सगळी जी काही, माझा हात लागला लाईटला मित्र, सॉरी, ही जी सगळी जी लोक आहेत, ही लोक आज त्या पदापर्यंत पोहोचण्यामध्ये आम्ही आमचं काम केलेलं आहे, हे प्रामाणिकपणे केलेलं आहे, हे प्रामाणिकपणे तुमचं सरकार यावं. पण आज सुद्धा माझा दावा आहे की ह्या लातूर शहरावर, जिल्हा परिषदेवर काँग्रेस झेंडा फडकवू शकते. एवढी ताकद या काँग्रेसमध्ये, फक्त काही गोष्टीचा बदल करणं ही काळाची गरज आहे. माझा दावा आहे की लातूरचा महापौर अमित देशमुख ठरवू शकतात. कितीही जरी मुख्यमंत्री भाजपचे असले, काही जरी असलं तरी मला पूर्ण खात्री वाटते की लातूरची काँग्रेस महापौर बनवू शकते. फक्त तुम्हाला लोकात दिसावं लागेल, तुम्हाला आमच्यासारख्या छोट्या छोट्या माणसांना वेळ द्यावा लागेल. मित्रांनो, आता आपण ज्या मेन विषयाकडे मला यायचंय तो विषय मी घेतोय की धीरज देशमुखांचा पराभव. मी जाणीवपूर्वक बोलतो की रमेश कराडने जाहीर सभेत सांगितलं, संवाद सभा त्यांची अं, कार्यकर्त्यांना भेटले, त्यांनी जे मेळावे घेतले त्या मेळाव्यात त्यांनी सांगितलं की देशमुखांचा पराभव म्हणजे पाकिस्तानमध्ये हिंदुस्थानचा झेंडा लावणे असं आहे, असं त्यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितलं त्या दिवशी लातूरच्या कार्यक्रमामध्ये. आणि खरं आहे, एवढं सोपं नाहीये. हे पेललेलं आहे रमेश कराडांनी, जाणलेलं आहे कोण जवळ येऊ शकतो, कोणाला हेरलं पाहिजे, त्या गावात कोण आहे, याचा बारकाईनं अभ्यास त्यांनी करून ह्या गोष्टीला जायला त्यांना त्यांनी पंधरा वीस वर्षाचा लढा द्यावा लागलेला आहे, तेव्हा ते आमदार झालेले आहेत आणि काम सुद्धा आज चांगलं करतायत. कदाचित हे चांगलं कामच पुन्हा त्यांना जिल्हा परिषदेमध्ये यश देऊ शकल, कारण गेल्या जिल्हा परिषदेला दिलेलं आहे. लातूरच्या जिल्हा परिषदेला भाजपचं सरकार आणण्यामध्ये महत्वाचं योगदान जर कोणी केलं असेल तर ते रमेश कराडचं आहे, अभिमन्यू पवारचं आहे, इकडे संभाजीरावचे काही माणसं आहेत, उदगीरकडून आहेत, असे अशा सगळ्यांनी मिळून हे ते भाजी भाजप इथनं आणलेले आहे. पण आता मला कुठेतरी बंडखोरीची शक्यता जास्त वाटते. जशी बंडखोरी विधानसभेमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलं आणि धीरज देशमुखचा पराभव केला, म्हणून मी आज टायटल दिलेलं आहे, की कराड वाटले, कराडांनी वाटले, लोक म्हणतात कराडांनी पैसे वाटले, ठीक आहे वाटले, घेतले कोण? कराडांनी पैसे वाटले, काँग्रेसवाले फुटले, अमित देशमुख पाहतच राहिले. कारण अमित देश हो आम्ही पत्रकार लोक किंवा लातूरची जनता काय म्हणत होती की अमित देशमुख पडतील पण धीरज देशमुखाचा विजय कोणी रोखू शकत नाही. पण चित्र उलट झालं, धीरज देशमुख पडले ना अमित देशमुख निवडून आले. कारण अमित देशमुखांनी प्रयत्न केला निलंग्यात अशोकराव चव्हाण अशोक निलंगेकरला पाडलाय म्हणजे मागं सरकवण्याचा, संभाजीरावला पाडण्याच्या प्रयत्नात इकडे धीरज पडले. त्यांना वेळ बाहेर जास्त द्यावा लागला, इकडे वेळ कमी आला. हे जाहीर कबुली संभाजीराव पाटलांनी आणि अमित देशमुखांनी एका कार्यक्रमात टाउन हॉलच्या दिलेली आहे की आम्ही एकमेकाच्या पाडण्यामध्ये आमचा माणूस पडला. आणि मी तर पूर्वी सांगितलं होतं की काँग्रेसचा खासदार उमेदवारच चुकला, हे मी तीन महिने अगोदर सांगितलं होतं ह्या लातूरच्या जनतेला, या महाराष्ट्राच्या जनतेला. लातूरचा लोकसभेचा उमेदवार जे शृंगारे दिले ते चुकीचा उमेदवार होता. मग ते शृंगारे पुन्हा काँग्रेसमध्ये गेले, आता ते पुन्हा भाजपमध्ये आलेले आहेत, आता पुन्हा अजून कुठेतरी जात आहेत, म्हणजे हा पक्ष काहीतरी लढतायत. म्हणजे अं, असा हा त्यांचा प्रवास आहे खासदार सुधाकर शृंगारेचा, माजी खासदार. आणि नेते लोक काय असतात मित्रांनो, कच्च्या कानाचे असतात. याने येऊन काहीतरी कानात सांगितलं की त्याचं ऐकायचं, त्याने कानात सांगितलं की ते ऐकायचं. या कच्च्या कानाच्या माणसांचंच वाटोळ होतं मित्रांनो. हा माझ्या समोरचा अनुभव म्हणजे सुधाकर शृंगारे असतील, देशमुख परिवारातले देशमुख असतील, की कार्यकर्ती की कानात येऊन काहीतरी कुणाबद्दल काहीतरी खोटं सांगतात आणि हे त्याचा गैरसमज करून खऱ्या सच्च्या कार्यकर्त्यांना दूर फेकतात, असा माझा दावा आहे. मित्रांनो, लातूरच्या देशमुखी राजकारणावर बोलायला गेलो तर शंभर एपिसोड होतील मित्रांनो. तीन महिने कार्यक्रम चालेल, एवढं त्यांचं काम आहे, एवढं त्यांचं साम्राज्य आहे. आपण या सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देऊया. झाली आता दीपावली सुरूच झालेली आहे आणि आता त्यांनी स्वतःमध्ये बदल करून झालेल्या चुका सुधारून पुन्हा एकदा ग्रामीणमध्ये भरारी धीरज देशमुख घेतील अशी आपण आपण आशा करूया. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मी जे बोललो वाक्य ते बरोबर आहे का?
की कराडांनी वाटले, काँग्रेसने पाडले, अमित देशमुख पाहतच राहिले. नमस्कार, उद्या पुन्हा भेटू. सकाळचा भोंगा पाहतच राहा. Ratnakar Ausekar YouTube चॅनलला नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा आणि आमच्या चॅनल असंच मोठं करा, असाच आशीर्वाद द्या. जसं पन्नास लाख व्ह्यूज आणि पन्नास हजार सबस्क्रायबरचा पल्ला आपण गाठतोय, असाच आशीर्वाद असू द्या. दीपावलीच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. आपण दीपावली आतापासूनच का शुभेच्छा देतो मित्रांनो, तर लोकांच्या घरात वातावरण सुरू झालेले दीपावलीच. असं चांगलं वातावरण राहो, सुख समृद्धी मिळो. आणि निसर्गाला सांगतो की बा निसर्ग, आता पाऊस भरपूर झालेला आहे, आता लोकांचं सोयाबीनचं नुकसान करू नको, लवकर तुमच्या शेतकऱ्यांना मदत मिळो, याच मुख्यमंत्र्याकडून आपण अपेक्षा करूया. मी आजचा कार्यक्रम संपवतोय. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.